आपल्यापैकी सर्वांनाच हे वाटत असतं की माझे केस हे लांबसडक, रेशमी, दाटसर असायला हवेत, परंतु बऱ्याचदा काही होतं की केसामध्ये कोंडा होतो आणि आपले केस गळायला लागतात. तर केसावरती रामबाण उपाय म्हणून हे घरगुती तेल मी बनवलेलं आहे. या तेलाने मला खूप छान असा फरक पडलेला आहे. तर तेल कसं बनवायचं याची डिटेल माहिती मी दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तर सर्वात अगोदर आपल्याला जे आपण रेग्युलर तेल असतं ते तेल घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पॅराशूट किंवा कोकोनट ऑइल कोणतंही घेऊ शकता. ज्या प्रमाणात तुम्हाला तेल बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे तेल घेऊ शकता. तर इथे मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण तेल ओतून घेत आहे. तर लोखंडाची कढई घेणं खूप महत्त्वाचं आहे. लोखंडाच्या कढईमध्ये आयर्न असतं, जे की आपल्या केसासाठी खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे तेल बनवत असताना तुम्ही लोखंडाचीच कढई वापरा. तर अशा पद्धतीने सर्व तेल आपल्याला या कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी काय काय जिन्नस वापरले आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत. तर इथे सर्वात अगोदर मी कोरफड घेतलेली आहे. तर ही कोरफड माझ्या दारातल्या कुंडीतलीच आहे. तर त्याची मी दोन पानं स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि ही कोरफड या तेलामध्ये घालून घेतली. तर साधारण पाच ते सात मिनिटं ही कोरफड आपल्याला तेलामध्ये अशीच परतून घ्यायची आहे. कोरफडीमध्ये भरपूर प्रमाणात ओलेपणा असतो, त्याच्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला तेलामध्ये कोरफड घालून घ्यायची आहे. तर तेल बनवत असताना जे जिन्नस वापरले त्याच्यामध्ये कोणते जिन्नस अगोदर वापरायचे आणि कोणते नंतर हे तुम्हाला व्हिडिओ डिटेल पाहिल्यानंतरच लक्षात येणार आहे. तर कोरफडीचे तर वेगळे काही फायदे तुम्हाला सांगायलाच नको. आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसासाठी कोरफड ही फार उपयुक्त असते, आपल्या केसातील डॅन्ड्रफ घालवण्यासाठी. नंतर इथे मी रात्रभर चार चमचे मेथी भिजत घातली होती आणि अशा पद्धतीने ती फुलून आलेली आहे. कोरफड पाच ते सात मिनिटं परतून घेतल्यानंतर ही पूर्ण मेथी आता मी याच्यामध्ये घालून घेते. तर मेथीमध्ये भरपूर सारे उपयुक्त असे गुणधर्म असतात. आपल्या केसांना कंडिशन करण्यासाठी, आपले केस हे एकदम मुलायम असे बनवण्यासाठी मेथी ही फायदेशीर ठरते. त्याच्यामुळे याच्यानंतर आता आपल्याला हे मेथीदाणे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि यालासुद्धा साधारण पाच ते सात मिनिट आपल्याला छान तेलामध्ये उकळवून घ्यायचं आहे. तर कोरफड आणि मेथीदाणे छान असे उकळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा घालणार आहोत. तर कांदा याच्यासाठी घालायचा की आपले केस जर गळत असतील तर कांदा वा तेलामध्ये वापरल्यामुळे आपले केस अजिबात गळणार नाहीत आणि आपल्या केसाची वाढ पण एकदम छान अशा पद्धतीने होणार आहे. तर बारीक साईजमध्ये मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. साधारण चार ते पाच असे मीडियम आकाराचे आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि ते पण तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत.
आणि कांदा घातल्यानंतर याला साधारण पाच ते सात मिनिटं आणखीन तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर याचा थोडासा ब्राऊन अशा पद्धतीने रंग यायला हवा इथपर्यंत याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आपण तेलामध्ये जे जे जिन्नस वापरत आहोत त्याच्यामध्ये जे जास्त ओलेपणा आहे ते जिन्नस सर्वात अगोदर आपण इथे घालून घेतलेले आहेत, जसं की कोरफड, मेथीदाणे आणि कांदा. तर अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटं याला मी परतून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग ब्राऊन झालेला आहे. तर आता ही स्टेप झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला राहिलेले बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर याच्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तर कढीपत्त्याची पाने आपल्या केसासाठी खूप फायदेशीर ठरतात. कढीपत्त्यामध्ये खूप सारे असे उपयुक्त गुणधर्म असतात ज्याच्यामुळे आपल्या केसाचा रंग आहे तोच टिकवून ठेवण्यासाठी कढीपत्ता उपयुक्त ठरतो. त्याच्यासाठी इथे आपल्याला कढीपत्ता पण वापरायचा आहे. तर कढीपत्ता घेत असताना मी याला स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यावरील पाणी पूर्णपणे सुकवून घेतलं आणि नंतर त्याला या तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला इथे कडुलिंबाची पाने घालायची आहेत. कडुलिंब हे तर आपल्यासाठी खूप फायदेशीर असते, याच्यामुळे आपल्या केसामध्ये डॅन्ड्रफ होणार नाही त्याच्यासाठी आणि आपल्या केस गळतीवरती पण याचा खूप फायदा होतो. त्यामुळे याच्यामध्ये मी कडुलिंबाची पाने पण घातलेली आहेत. आता कढीपत्ता आणि कडुलिंबाची पाने याला परत आणखीन आपल्याला पाच ते सात मिनिटं परतून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करत आप असताना आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण तास हा आरामशीर लागतो आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम मंद अशी ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, या सर्व साहित्यामधील जे पोषक घटक आहेत ते तेलामध्ये एकदम छान पद्धतीने उतरतात. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम लोच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने याला छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्या लक्षात येतं हे परतून घेत असतानाच की कडुलिंबाची पाने आणि कढीपत्ता हे थोडेसे कुरकुरीत झाल्यासारखे होतात. त्या स्टेपमध्ये नंतर आता राहिलेले जिन्नस याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता थोडंसं एका साईडला हे सर्व जिन्नस मी करून घेतलेले आहेत आणि नंतर याच्यामध्ये इथे मी जास्वंदाची पानं घेतलेली आहेत. तर माझ्या कुंडीत जेवढी पाने होती त्याची पाने मी इथे काढून घेतली, त्याला पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ती पण याच्यामध्ये घालून घेते. तुमच्याकडे जर जास्वंदाची फुले असतील तर ते पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर जास्वंद याच्यामुळे सुद्धा आपल्या केसाला एक प्रकारची कंडिशन भेटते, शाईन भेटते, म्हणजेच आपल्या केसाला छान अशी चमक येते. त्याच्यामुळे जास्वंदीची फुलं किंवा पानं याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहेत आणि याला पण दोन ते तीन मिनिटं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर आता सर्वात शेवटी तुमच्याकडे जर आवळे अवेलेबल असतील तर तुम्ही आवळे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जर आवळे उपलब्ध नसतील तर त्याच्याऐवजी इथे आवळा पावडर वापरली तरी चालेल.
तर सध्या माझ्याकडे इथे आवळा पावडर आहे, त्याच्यामुळे मी इथे आवळा पावडर वापरत आहे. तर आवळ्याचे खूप सारे फायदे आहेत आपल्या केसासाठी. आपल्या केसाचा रंग काळा होण्यासाठी आवळा फार उपयुक्त ठरतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये आवळा पावडर किंवा आवळा हा टाकायचाच आहे. तर इथे मी दोन चमचे आवळे पावडर घेतली आणि त्याला पण या तेलामध्ये परतून घेत आहे, जेणेकरून थोडासा त्याचा अंश त्या तेलामध्ये उतरेल आणि आपलं तेल एकदम परफेक्ट असं बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने सर्व जिन्नस याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि आता घालून घेतल्यानंतर आपल्याला हे रात्रभरसाठी किंवा पाच ते सहा तासासाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर गाळून कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला इथे दाखवत आहे. सहा ते सात तासानंतर तेल इथे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि त्याला गाळून घेण्यासाठी अशा पद्धतीने इथे मी एक बाऊल घेतला आणि त्याच्यावरती असा कपडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे सर्व जिन्नस ओतून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला याच्यामधून हे तेल असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम व्यवस्थित आपल्याला तेल गाळून पण घेता येतं आणि त्याचा वरचा राहिलेला जो भाग आहे तो पण सेपरेट करता येतो. तर तुम्हाला इथे त्याचा तेलाचा रंग लक्षात यावा याच्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, जेणेकरून नंतर आपल्याला ते ओतत असताना व्यवस्थित ओतता येईल अशा पद्धतीने. तर तुम्ही इथे पाहू शकता तेलाचा रंग खूप छान आलेला आहे. एकदम आयुर्वेदिक पद्धतीने आपलं हे तेल बनवून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये वापरलेले सर्व जिन्नस आपल्या केसासाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरतात. वैयक्तिक मला या तेलाचा खूप असा फायदा झाला, त्याच्यासाठी मी ही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जर कोणाला केसाबाबतीत काही समस्या असतील, कोणाचे केस गळत असतील, कोणाच्या केसामध्ये डॅन्ड्रफ असेल किंवा केसाचा रंग पांढरा होत असेल तर ह्या पद्धतीने एकदा तेल बनवून पहा आणि काही काळानंतर वापरल्यानंतर मला परत कमेंट करून सांगा की तुम्हाला याचा फायदा झाला की नाही. तर अशा पद्धतीने मी हे तेल बनवते आणि मी माझ्या स्वतः केसाला पण वापरते आणि माझ्या मुलीच्या केसांना पण वापरते. याच्यामध्ये माझ्या मुलीच्या केसावरती याचा खूप सारा असा फायदा झालेला आहे. तिचे केस खूप लांब असे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता हे तेल गाळून घेतल्यानंतर हा कपडा अशा पद्धतीने याच्यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे राहिलेलं तेल पण याच्यामध्ये व्यवस्थित छान असं नितळून येईल आणि परत ते आपल्याला घेता येईल किंवा वापरता येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता रंग एकदम छान असा आलेला आहे. आयुर्वेदिक आपलं घरच्या घरी केमिकल विरहित हे तेल बनवून तयार झालेलं आहे. आता इथे एक स्वच्छ काचेची भरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता ओतून घेत असताना मला या बाउलमधून थोडं व्यवस्थित ओतून घेता येत नव्हतं, त्याच्यामुळेच मी तुम्हाला असं सांगितलं की एखादं कम्फर्टेबल भांडं जे की त्याच्यामधून हे बाटलीमध्ये ओतत असताना व्यवस्थित ओतलं जाईल असं भांडं घ्या. तर तेलाचा रंग व्यवस्थित तुमच्या लक्षात यावा यासाठी इथे मी हा पांढऱ्या कलरचा बाऊल मध्ये तेल ओतून घेतलेलं होतं आणि नंतर हे काचेच्या भरणीत घालून घेतल्यानंतर अशा पद्धतीने याला स्टोअर करून ठेवायचं. हे तेल वर्षभर आरामात टिकतं. तर हे तेल आता वापरायचं कसं, तर जेव्हा तुम्ही डोकं धुणार आहोत त्याच्या अगोदरच्या रात्री हे डोक्याला छान असं लावून त्याचा मसाज करायचा आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवून घ्यायचे आहेत.